विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मातोश्रीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नवनिर्वाचित आमदारांच्या बैठका आज पार पडल्या. तर या बैठकीत पक्षाचे गटनेते, प्रतोद आणि या संदर्भात निर्णय झालाय. त्यासोबतच आमदारांबाबत उद्धव ठाकरेंनी एका वेगळ्या रणनीतीचा अवलंब केलाय. पाहूया.
शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे यावेळी अलर्ट झाले असून नवनिर्वाचित आमदारांना आता शपथ बंधनात बांधण्यात आलंय. अडीच वर्षांपूर्वी झालेल्या शिवसेनेतील फुटीतून मोठा धडा घेत ठाकरेंनी ही खबरदारी घेतली आहे. मातोश्रीवर पार पडलेल्या बैठकीत आमदारांकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेण्यात आलंय. नवनिर्वाचित वीस आमदारांकडून शपथपत्र लिहून घेण्यात आलंय. पक्षामध्ये पक्षप्रमुखांचा निर्णय अंतिम राहणार आहे. पक्षानं घेतलेल्या निर्णयाशी सर्व आमदार बांधील असणार आहेत, अशा आशयाचं प्रतिज्ञापत्र सर्व नवनिर्वाचित आमदारांकडून लिहून घेण्यात आलंय. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील अनेक आमदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याचा दावा शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी केलाय. त्यासोबतच महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांचे आमदार महिनाभरात फुटतील असंही सामंत म्हणाले.
ज्यावेळी सरकार स्थापन होईल ते युबीटीतले काही आमच्याकडे येतील, Congress मधले काही BJP मध्ये जातील, शरद पवार एन सी पीमधले काही अजितदादांकडे जातील. हे चित्र कोणालाही नाकारता येणार नाही. आणि कितीही जरी सांगितले की आम्ही ठाम आहोत, आमचे वीसच्या वीस आमच्यासोबत आहेत, आमचे दहाच्या दहा आमच्यासोबत आहेत, आमचे सोळाच्या सोळा आमच्या आमच्यासोबत आहेत, हे फक्त या महिन्याभरासाठी आहे.
शिवसेनेचे नेते आमदार फुटीचा दावा करत असले तरीही शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभेतील नवनिर्वाचित गटनेते भास्कर जाधव यांनी हा दावा फेटाळलाय. आमचा आमच्या आमदारांवर विश्वास असल्याचं वक्तव्य भास्कर जाधवांनी केलंय.
वो बोलेंगे और हम हमारे विधायकों पे शक करेंगे? ऐसा हो सकता है? ऐसा कभी नहीं हो सकता है. जो एक बार हुआ है, बार बार ऐसा होता नहीं है.
विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी पंच्याण्णव जागा लढवून त्यांना फक्त वीस जागा मिळाल्या. शिवसेनेचा मागील पक्षफुटीचा अनुभव पाहता उद्धव ठाकरे यांनी कोणतीही जोखीम न घेण्याचं ठरवल्यानंच आमदारांना शपथबंधनामध्ये बांधण्यात आल्याची चर्चा आहे. कृष्णात पाटील, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.